वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, किड्स फन आदिती अधिराजमध्ये स्वागत आहे. तर गणपती बाप्पांचे आगमन झाल्यानंतर त्यांच्या मागे गौराईंचे सुद्धा स्वागत केले जाते आणि गौराईचे आगमन झाल्यानंतर गौराईंचे पूजन आणि त्यानंतर येणारा तिसरा दिवस म्हणजे गौरी विसर्जनाचा, म्हणजे महालक्ष्मी विसर्जनाचा, ज्येष्ठा गौरी विसर्जन. गौरी विसर्जनाची देखील पारंपरिक आणि शास्त्रीय पद्धत आहे. यावेळी गौराईंचे दोरे घेण्याची पद्धत आहे. हे दोरे कोणी घ्यावे, कसे घ्यावे, त्या दोऱ्यांचे काय करावे याबद्दल सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आज आहे गौरी विसर्जनाचा दिवस, म्हणजेच महालक्ष्म्यांच्या विसर्जनाचा दिवस, महालक्ष्म्यांना निरोप देण्याचा दिवस. तर हे विसर्जनाची पद्धत प्रत्येक गावभागानुसार वेगवेगळी आहे. तर सोलापूर गावभागामध्ये गौरी विसर्जनाच्या दिवशी गौराईंचे म्हणजे महालक्ष्मींचे दोरे घेण्याची एक पारंपरिक प्रथा आहे, ज्यामध्ये गौराईचे म्हणजेच महालक्ष्म्यांचे दोरे घेतले जातात. घरातील स्त्रिया किंवा आपल्या शेजारील आसपासच्या स्त्रिया बोलवून हे दोरे घेतले जातात. हे दोरे घेणे म्हणजेच गौरींना निरोप देण्याचे एक प्रतीक आहे. म्हणजेच घरातील स्त्री शक्तीचा आदर करून तिला परत येण्याची विनंती करणे असा होतो. सोलापूर गावभागामध्ये गौराईचे आगमन झाल्यानंतर गौराईचे पूजन आणि नंतर विसर्जन मोठ्या उत्साहाने साजरे केले जाते. गौरीला निरोप देताना दोरे हातात घेऊन गौराईंना परत बोलवण्याची प्रार्थना केली जाते. ही परंपरा सोलापूरसह अनेक ठिकाणी केली जाते. हा एक धार्मिक आणि पारंपरिक विधी आहे, ज्यामध्ये गौरीचा आदर आणि पुढील वर्षी येण्यासाठी त्यांना आवाहन केले जाते.
पाऊस पाणी आहे, पाऊस पाणी, धान्य. मग त्याचं चालू.
तर या दोरे घेण्याच्या प्रथेमध्ये गौराईंचे दोरे घेतल्यानंतर गौराईजवळ महालक्ष्म्यांच्या जवळ प्रार्थना केली जाते की हे महालक्ष्मी, आमच्या कुटुंबातील सर्व लोकांचे, मुलाबाळांचे रक्षण कर, आमची संकटे दूर कर, आम्हाला धनधान्य आरोग्य दे, संपत्ती संतती दे.
सुख, आनंद, समाधान लाभो. प्रतिवर्षी तू अशीच आनंदाने येऊन आमच्या हातून सेवा करून घ्यावी. हे महालक्ष्मी, आमच्यावर तुझी कृपादृष्टी असू द्यावी. दोरे घेतल्यानंतर दोरे घेतलेल्या स्त्रीने अशी प्रार्थना करायची असते. गौरी विसर्जनाच्या दिवशी गौराईचे दोरे घेतले जातात. त्या दिवशी विसर्जनाच्या दिवशी घरातील सुवासिनी महिलांनी दोरे काढावेत. हे दोरे अंदाजे आपल्या हाताएवढा एक दोरा असतो आणि असे 9 दोरे घ्यावेत. काही काही जणांच्या घरी 5 घेतात, काही काही जणांच्या घरी 7 घेतात. प्रत्येकाच्या परंपरेनुसार हे दोरे घेतले जातात आणि हे तयार केलेले दोरे हळदीत ओले केले जातात. याला हळदीचा दोरा असेही म्हणतात. या दोऱ्यांना 9 गाठी किंवा 7 गाठी असतात. त्या गाठींमध्ये 9 किंवा 7 वस्तू बांधल्या जातात, जसे की खारीक, खोबरे, हळकुंड, सुपारी, झेंडूचे पान, भोपळ्याचे पान, हराळी, आगाडा, खायचे पान, लवंग, ह्या अशा शुभ वस्तू गाठीने दोऱ्याला बांधतात.
खाली दोरे धराई काय मागता?
धन्याला आयुष्य, सासू-सासऱ्यांना आयुष्य, दिरा जावांना आयुष्य, पोरांना आयुष्य, धन.
काय मागता?
घरातील कुटुंबातील सुवासिनी महिलेच्या पदरामध्ये हे दोरे दिले जातात आणि हे दोरे पुढच्या वर्षापर्यंत जपून ठेवले जातात. परंपरेनुसार कुटुंबातील स्त्रिया किंवा आपल्या शेजारच्या स्त्रिया बोलवून हे दोरे घेतले जातात आणि हे दोरे धरून त्या गौरीला निरोप देतात. परंपरेनुसार आमच्याकडे गौराई विसर्जनाच्या दिवशी 9 दोरे घेतले जातात. या 9 दोऱ्यांना सुवासिनी शुभ वस्तू बांधतात. ह्या दोऱ्यांच्या साहाय्याने त्यांना गाठी दिल्या जातात. यामध्ये हळकुंड, सुपारी, झेंडूची फुले, भोपळ्याचं पान, आपलं खायचं पान, लेकुरवाळी हळकुंड, हराळी, आघाडा, घोंगड्याचा दोरा किंवा लोकरीचा दोरा, खारीक अशा 5 किंवा 7 शुभ वस्तू या दोऱ्यांच्या साहाय्याने गाठी बांधून गाठी करून बांधल्या जातात, गाठी घालून बांधल्या जातात. ही सुंदर परंपरा जड मनाने गौराईंची पाठवणी करताना अधिक भावूक बनवते. दोरे घेणे हा गौरी पूजनाचा एक पारंपरिक भाग आहे. जसे गौरीचे आवाहन पूजन केले जाते, तसेच विसर्जनाला देखील दोरे घेण्याची प्रथा आहे. दोरे घेण्याची प्रथा म्हणजे गौरी आईबद्दलचा आदर आणि प्रेम व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. महालक्ष्मींच्या पूजनातून कुटुंबात सौख्य, समृद्धी आणि आरोग्य वाढते असे मानले जाते. महालक्ष्म्यांचे दोरे घेऊन त्यांना निरोप देताना कुटुंबातील सुख समृद्धी कायम राहावी अशी प्रार्थना केली जाते आणि हा एक प्रकारे महालक्ष्म्यांना पुढील वर्षी पुन्हा येण्यासाठी दिलेले आमंत्रण असते.
महालक्ष्म्यांची पूजा करून, आरती करून पुढील वर्षी त्यांना येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो, म्हणजेच त्यांचे विसर्जन केले जाते. तर धातूच्या किंवा कायमस्वरूपाच्या मूर्ती असतील तर त्यांचे विसर्जन केले जात नाही, त्यांना पुन्हा त्यांचे मुखवटे आहे असे जपून ठेवले जातात आणि पुढच्या वर्षी हेच धातूचे आणि कायमस्वरूपाचे मुखवट्यांची पूजा करून हेच मुखवटे पुन्हा उभा केले जातात. या मुखवट्यांना इजा झाल्यास तरच त्यांचे विसर्जन केले जाते आणि पुन्हा नवीन मुखवटे खरेदी केली जाते.
जळकी माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन तुझोळी चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. सोन्याच्या पावलानी ओवाळी कापराणी, तिथे भक्ताला दर्शनी ओवाळी कापराणी, तिथे भक्ताला दर्शन. वेणीचा नागफडा भक्तांचा पुसेवाडा, माय लक्ष्मी आली सोन्याच्या पावलानी ओवाळी कापराणी, तिथे भक्ताला दर्शन. साळी राळियाची माता करती साळी.
हे दोरे गौरीचे प्रतीक मानले जातात आणि ते घरात सौख्य, समृद्धी आणि आरोग्य आणतात असे मानले जाते. हे महालक्ष्म्यांचे दोरे महालक्ष्म्यांच्या विसर्जनाच्या दिवशी काढले जातात, जे साधारणपणे भाद्रपद शुद्ध अष्टमीला येतात. गौरीचे दोरे म्हणजे साक्षात त्या देवी मातेचा आपल्यावर आशीर्वाद असतो. हे दोरे घेण्याच्या विधीमुळे सुवासिनी महिलांचे सौभाग्य वाढते, माता लक्ष्मीची कृपा मिळते. यामुळे गौराईचे दोरे घेण्याची पद्धत आहे. गौरी किंवा महालक्ष्मीचे पूजन ज्येष्ठ नक्षत्रावर केले जाते, म्हणून त्यांना ज्येष्ठा गौरी असे म्हटले जाते. गौराई म्हणजेच महालक्ष्मी विसर्जनाच्या दिवशी दोरे घेतल्यानंतर हळदी कुंकू लावून प्रत्येक सुवासिनीच्या हातामध्ये पान सुपारी दिली जाते. तर हे पान सुपारी देण्यामागचे महत्त्व काय आहे? तर सुपारीचे महत्त्व म्हणजे हे विधी आणि परंपरेशी संबंधित आहे. काही परंपरामध्ये विसर्जनाच्या वेळी सुपारीचा वापर हा देवतेच्या उपस्थितीचे प्रतीक मानले जाते, तर काहींमध्ये विधी पूर्ण करण्यासाठी आवश्यक मानले जाते. याशिवाय सुपारीचा वापर देवतेला निरोप देताना केले जाणारे दान किंवा दक्षिणा म्हणूनही केला जातो. हे महत्त्व प्रत्येक भागाच्या परंपरेनुसार वेगवेगळे आहे. तर त्याचबरोबर गौरी विसर्जनाला पानाचे महत्त्व देखील आहे. पानाचे महत्त्व हे देवीला निरोप देताना मायेच्या ओलाव्याचे, पाहुणचाराचे आणि आदरपूर्वक निरोप दिल्याचे पान हे प्रतीक आहे. माहेरी आलेल्या गौराईंना परत पाठवताना अश्रूंनी ओले डोळे, पानसुपारीचा मान आणि आदराने केलेले जेवण हे सर्व गौरीच्या निरोपातील पारंपरिक विधीचा भाग आहे, ज्यातून स्त्रियांचा प्रेमळ पाहुणचार व्यक्त होतो.
पानांचा वापर हा या निरोपातील ओलाव्याचे आणि मायेचे प्रतीक आहे. थोडक्यात काय तर गौरी विसर्जनाला पानाचे महत्त्व हे एक भावनिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. गौरी विसर्जनाची पद्धत प्रत्येक भागात आणि कुटुंबात वेगवेगळी आहे. गौराईचे म्हणजेच महालक्ष्मींचे दोरे म्हणजे साक्षात त्या देवी मातेचा आपल्यावर आशीर्वाद असतो. हे घेतलेले दोरे देवीच्या निऱ्यांमध्ये ठेवले जातात. प्रत्येक गावभागानुसार हे घेतलेले दोरे ठेवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. दोरे घेण्याच्या प्रथेमुळे देवीची कृपा तर होतेच, शिवाय आयुष्यात सुखसमृद्धी येते अशी मान्यता आहे. सुवासिनी महिलांचे सौभाग्य वाढते, माता लक्ष्मीची कृपा मिळते, यामुळे गौरीचे दोरे घेण्याची पद्धत आहे. गौरी विसर्जनाच्या दिवशी गौराईचे दोरे हे कुटुंबातील महिलांनी घेतले जातात. या दिवशी गौराईंच्या डोळ्यातले बदललेले भाव, ओलसर डोळे आणि परंपरेला जपत केलेलं विसर्जन हा एक आगळा वेगळा अनुभव आहे. ही परंपरा सोलापूरसह अनेक ठिकाणी केली जाते. हा एक धार्मिक आणि पारंपरिक विधी आहे, ज्यामध्ये गौरीचा आदर आणि पुढील वर्षी येण्यासाठी त्यांना आवाहन केले जाते.
ती म्हणली असतं ह्याचा विमान आहे.
भोपळ्याच्या फुलाचा भोपळ्याला मान आहे.
भोपळ्याचा. अहो इथं अश्विनी कुठं?
ज्या स्त्रिया दोरे घेणार आहेत त्या स्त्रियांनी दोरे घेतल्यानंतर त्या दोऱ्यांच्या गाठी मारल्यानंतर त्या दोऱ्यांमध्ये शुभ वस्तू 7 किंवा 9 अशा शुभ वस्तू घेऊन दोऱ्याला गाठी बांधल्यानंतर हे सर्वांचे दोरे एकत्र करून घरातील सुवासीन स्त्रीच्या हे दोरे पदरात दिले जातात. गाठी मारलेले हे दोरे पदरात देऊन काही प्रश्नोत्तरे केली जातात आणि ते दोरे लक्ष्म्यांच्या निऱ्यांमध्ये ठेवले जातात आणि हे दोरे घरामध्ये त्या लक्ष्म्यांच्या जवळ मुखवट्यांच्या जवळच पुढील वर्षी गौरी पुन्हा येईपर्यंत जपून ठेवले जातात. काही ठिकाणी हे दोरे गौराईंच्या डोक्यावर, पायाजवळ किंवा पाठीमागे ठेवले जातात, तर काही ठिकाणी हे घेतलेले दोरे ओटीत भरतात. तर आमच्या इथे हे घेतलेले दोरे गौराईच्या निऱ्यांमध्ये ठेवले जातात. तर अशा पद्धतीने आमच्या गावभागामध्ये गौराई विसर्जनाची पद्धत 9 दोरे घेण्याची खास अशी पद्धत आहे.
अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षात गौरींचे पूजन करतात. एका पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी गौराईला शरण गेल्या, तिची प्रार्थना केली. गौराईने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार केला. तेव्हापासून अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठा गौरी हे व्रत करतात. या तिसऱ्या दिवशी गौराईंच्या म्हणजेच महालक्ष्मींच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता दिसून येते. तर अशा प्रकारे आमच्या गावभागामध्ये गौरी विसर्जनाच्या दिवशी म्हणजेच महालक्ष्मींच्या विसर्जनाच्या दिवशी सर्व महिला एकमेकींच्या घरी जाऊन दोरे घेण्याची प्रथा पूर्ण करतात. गौराईला म्हणजेच महालक्ष्मीला निरोप देताना डोळे पाणावणे आणि आदराने जेवण देऊन तिला पाठवणे यातून माहेरपणाला आलेल्या मुलीला निरोप देतानाच्या मायेची भावना दिसून येते, जे देवीच्या आगमनाने घरात आलेला आनंद, सुख, समृद्धी आणि परत पाठवताना व्यक्त होणारी माया दर्शवते. गौरी गणपतीचे आगमन जसे आनंद घेऊन येते तसेच त्यांचा निरोपही आशेचा किरण देतो. गणपती बाप्पा मोरया. गौराई पुढच्या वर्षी पुन्हा भेटूया. तर अशा प्रकारे एकमेकींच्या घरी जाऊन हळदी कुंकू घेतले आणि दोरे घेण्याची प्रथासुद्धा पूर्ण केली. सर्वांच्या लक्ष्म्यांची सजावट, देखावे पाहिले. गौरी गणपतीच्या आगमनाने घर आनंदाने भरून जातं आणि विसर्जनाच्या वेळी आशीर्वाद सोबत ठेवून जातात. लाडक्या गौराईला निरोप देताना मन जड झाले आहे. पुढील वर्षी परत येण्यासाठी लवकर जा आणि सुखसमृद्धी घेऊन या. गौराई या माता पार्वतीच्या रूपात येऊन बालगणेशाला पुन्हा घरी घेऊन जाण्यासाठी येतात अशी धारणा आहे. त्यामुळे हा निरोपाचा क्षण अनेक भक्तांना भावूक करणारा आहे. त्यामुळे काही जणांच्या घरी गौराई आल्यानंतर गौरी विसर्जनाबरोबरच गणपती बाप्पांचे विसर्जन देखील केले जाते.
म्हणते ती व्हिडिओ आता सगळं.
दुकानातल्या लक्ष्मी.
अजून एक मजला.
तर या महालक्ष्मींच्या विसर्जनाच्या दिवशी महालक्ष्मीची पूजा आणि आरती करतात. गोड शेवयाची खीर प्रसाद म्हणून दिला जातो. निरोप देऊ आज आनंदाने, ओटी भरून खणा नारळाने, आई सेवा तुझी घे मानून समाधानाने. डोळ्यात आले अश्रू, गौराई आम्हाला नका विसरू, आनंदमय करून चालला तुम्ही, पुढच्या वर्षी पुन्हा वाट पाहू आम्ही. तर महिलांना सणासुदीच्या निमित्ताने वेगळ्या पद्धतीने तयार होण्याची संधी मिळते. तर सर्वांनी मस्त अशा काठापदराच्या साड्या घालून एकमेकींच्या घरी जाऊन दोरे घेण्याची विधी केली आणि हळदी कुंकू घेतले. निरोप घेताना डोळे पाणावतात, पण मनामध्ये पुढच्या वर्षी पुन्हा भेटायची आस असते. दोरे घेण्याची विधी केली आणि हळदी कुंकू घेतले आणि सर्वांचे एकमेकींचे छान छान असे फोटो काढले. तर आमच्या येथील गौरी विसर्जनाचा म्हणजेच महालक्ष्मी विसर्जनाची पद्धत आणि गौरी विसर्जनाच्या प्रथेची माहिती तुम्हाला आवडली असल्यास kids Fun Aditi Adhiraaj चॅनलला subscribe करा, लाईक करा. धन्यवाद.